माझी लाडकी बहीण योजनेचे दाखले देण्यासाठी धावले योगेंद्र भाऊ, पुढाकार घेतल्याने बहिणींनी केलं कौतुक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक कागदपत्रांसाठी महिलांनी तलाठी कार्यालय आणि तहसीलदार कार्यालय या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. बहिणींचे रांगेत थांबून हाल होत असल्याचं पाहून आपल्या लाडक्या बहिणीच्या मदतीला माजी नगरसेवक योगेंद्र थोरात धावून गेले आणि आपल्या लाडक्या बहिणीसाठी त्यांनी फॉर्म भरून तलाठी यांच्याकडून सही घेऊन लवकर दाखले मिळवून दिले.
मी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आम्ही त्या दाखला भरायला आले होते. खूप गर्दी होते. आमचे भाऊ योगेंद्र थोरात यांनी आमच्या कामाला धावून आले आणि आमचा फॉर्म सही करून आणून दिले. त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद त्यांना मनापासून करतो.
या रांगेत थांबणाऱ्या बहिणींचा त्यांनी वेळ वाचवून त्यांना दाखले देखील वितरित केले असल्याने या बहिणींनी आपल्या लाडक्या भावाचे कौतुक केलं. तर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी सर्व नगरसेवकांना आवाहन केलं की आपण आपल्या प्रभागामध्ये या योजनेचे सर्व फॉर्म भरून या ठिकाणी येणाऱ्या प्रभागातील बहिणींचा वेळ वाचवावा. प्रभाग क्रमांक वीस मधील कृष्णाघाट, ख्वाजा वस्ती, साठेनगर, बौद्ध वसाहत, बुधवार पेठ येथील महिलांनी फोन करावे, त्यांचा फॉर्म भरून देण्याची व्यवस्था मी करेन असं आवाहन देखील प्रभाग क्रमांक वीस मधील महिला नागरिकांना केलं आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब व जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय खाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लाडकी बहीण योजना खूप चांगल्या प्रकारे रन होत आहे. आज मी इथं आलो होतो तर प्रचंड प्रमाणात गर्दी आणि पाऊस आहे. माझ्या प्रभाग वीस मधल्या महिलांचे फॉर्म भरून देण्यापासून त्यांना दाखले मिळण्यापर्यंत काम झालेलं आहे. मात्र इथं मी पाहिलं की पूर्ण मिरज ग्रामीण भागातून महिला येत आहेत, त्यांचं प्रचंड प्रमाणात हाल होत आहे. तर माझं लोकप्रतिनिधींना विनंती आहे की आपल्याला हे मत देतात, निवडून देतात, या लाडक्या बहिणींच्या मदतीला आपण लाडक्या भावांनी आलंच पाहिजे. आपापल्या भावात भागात त्यांना फॉर्म भरून द्यायची व्यवस्था केलेली पाहिजे आणि त्यांचं इथं हाल न होता या योजनेचा त्यांना लाभ मिळवून देऊ आणि या लाडक्या बहिणींच्या मदतीला आपण लाडके भाऊ हे येऊ अशी माझी सगळ्या लोकप्रतिनिधींना विनंती आहे. कृष्णा घाट असेल, खाजा वस्ती असेल, बुधवार पेठ असेल, साठेनगर असेल, बौद्ध वसाहत असेल, तिथल्या महिलांनी मला फोन करावं किंवा त्यांच्या घरातल्या कुणीही करावं. आपण त्यांच्या घरी बसून किंवा तिथे एका सेंटरवर फॉर्म भरून घेऊ आणि कुणी इथं हाल करायला आणि स्वतःची आर्थिक फसवणूक किंवा जे असेल जास्त पैसे द्यायची काही गरज नाही. लोकांनी भेटावं, आपण त्यांचे फॉर्म भरून देऊ.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.